सन्मार्गाचा मार्ग अवलंब केला पाहिजे. ही शिकवण ज्या वडिलांनी आम्हाला दिली, शिकवली, आमच्यात ती अंगीकारली. आज ते सोडून गेल्यानंतर सुद्धा केवळ ते शरीराने दूर गेलेले आहेत, पण आम्हाला आज पावला पावलाला आणि प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण येत असते. ज्यावेळेस गरिबाचे चटके सहन करून, त्या गरिबीवर मात करून कल्याणकारी जीवन कसं जगलं पाहिजे ही शिकवण त्यांनी दिली. त्यांच्या इतिहासामध्ये त्यांच्या कार्याविषयी बोलण्यासारखं बरंच काही आहे. आपण सर्वांनी त्यांचं जीवन बघितले, त्यांचे कष्ट बघितले. त्यांचं स्वप्न होतं, मी शिक्षक आहे, माझ्या घरातून कोणीतरी शिक्षक व्हावा. आणि म्हणून त्यांनी 2 नंबरच्या बहिणीला D.Ed करण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला मला त्यांनी म्हणायचं की हिनं काहीतरी झाली पाहिजे, पण कुठेतरी त्यांचं स्वप्न पूर्ण करावं या उद्देशाने मी दोन शब्द बोलायला शिकले. वडिलांनी जो वारसा शिक्षणाचा दिला, तो वारसा पुढे चालवण्यासाठी आपल्याला हातभार लावणारा सासर सुद्धा तसंच भेटलं पाहिजे. आणि तसं सासर मला भेटलं. माझे सासरे यांनी वडिलांचा वारसा पुढे नेण्यासाठी खरंच त्यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. म्हणजे मी शिक्षणाच्या माध्यमातून जरी शिक्षक नाही झाले, पण मी माझ्या वक्तृत्वाच्या माध्यमातून एक दोन माणसांना किंवा चार माणसांना मी माझं मत त्यांना सांगू शकते. आणि त्याच्या माध्यमातून मला चार गावामध्ये जाण्याची ज्यावेळेस संधी भेटते, तेव्हा मला कुतूहलाने विचारलं जातं की तुम्ही वाघमारे सरांची मुलगी आहात का? तेव्हा खरंच माझी छाती इतकी गर्वाने भरून येते की त्यांनी आर्थिक संपत्ती जरी जास्त नाही कमवली, पण बुद्धांनी सांगितलेली संपत्ती भरपूर साठा त्यांनी कमवलेला आहे आणि तो साठा आम्हाला तसाच जतन करायचा आहे आणि तो पुढे न्यायचा आहे. हा विचार आमच्या मनामध्ये कायम राहील आणि त्यांच्या विचारांना आम्ही पुनश्च एकदा वंदन करू. तुम्ही सर्वच जण आमच्या दुःखामध्ये सहभागी होतात. ज्या ज्यावेळी दुःखाचा डोंगर आमच्यावर पडलेला असतो, त्या त्यावेळी दुःखातून बाहेर कसं पडायचं हे तुम्ही सर्वांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि तुम्ही सर्वांची साथ ही कायमस्वरूपी आमच्या सोबत असावी, हीच या ठिकाणी पुनश्च एकदा मंगल कामना करते. अण्णांच्या विचारांना, त्यागांना, त्यांच्या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या शिक्षणाला, सर्वस्वाला मी पुनश्च एकदा नमन करते आणि शेवटची या ठिकाणी आशीर्वाद गाथा घेऊन, सरणाते गाथा घेऊन हा विधी या ठिकाणी संपन्न करणार आहोत. प्रियाताईचा अण्णा दोघांनाही मी विनंती करते, त्यांनी आपल्या आदर्शाचं पूजन करायचं आहे. सर्वांनी हात जोडायचे आहे.